अगोदर ओळख झाली, नंतर मैत्री आणि या मैत्रीतून प्रेम झालं. पावणे दोन लाखांचा मोबाईल, सोनं, बंगला माझ्या नावावर करत पाच एकर जमीन मला द्या असं एकवीस वर्ष नर्तिकेनं सांगितलं. याच नर्तिकेच्या नादापायी माजी उपसरपंचानं आपलं आयुष्य संपवलंय. काय आहे घटना जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. Beed जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखमसाला हे गाव आणि याच गावात राहणारे गोविंद बर्गे या गावचे माजी सरपंच होते. गोविंद बर्गे यांचा काही वर्षांपूर्वी विवाह झाला होता आणि गोविंद बर्गे हे गेवराई तालुक्यातील लुखमसाला येथे प्लॉटिंगचा व्यवसाय करायचे. गोविंद बर्गे, त्यांची पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा त्यांचा परिवार. त्यांची एक मुलगी नववी शिक्षण घेते तर लहान मुलगा हा सहावी शिक्षण घेतोय. गोविंद बर्गे यांना कला केंद्र जाण्याचा नाद होता. गेल्या दीड वर्षापासून गोविंद बर्गे यांची थापडी तांडा येथील कला केंद्रात नर्तकी असलेली एकवीस वर्षीय पूजा गायकवाड हिच्यासोबत ओळख झाली. कालांतराने गोविंद आणि पूजा यांच्यात मैत्री झाली आणि नंतर प्रेम संबंध निर्माण झाले. त्यानंतर गोविंद हे पूजाला भेटण्यासाठी रोज पारगाव कला केंद्रात जात होते. या दोघांमध्ये प्रेमाचं नातं इतकं घट्ट झालं की पूजाने गोविंद यांच्याकडून पावणे दोन लाखांचा मोबाईल फोन, सोन्याचे दागिने घेतले होते. परंतु गेल्या काही दिवसांपासून या दोघांमध्ये काहीतरी बिनसलं होतं आणि पूजा हिने गोविंद यांच्याशी बोलणं टाळलं. एवढंच नाही तर तिने गोविंदला गेवराईतील बंगला माझ्या नावावर करा आणि माझ्या भावाच्या नावावर पाच एकर शेती करा असा हट्ट गोविंद यांच्याकडे तिने धरला होता. असं नाही केले तर तुझ्याशी बोलणार नाही असं पूजा गोविंदला म्हणाली, नाही तर तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेल अशी धमकी तिने गोविंदला दिली. या सगळ्यामुळे गोविंद प्रचंड तणावात होते. गोविंद हे पूजाला अनेकदा फोन करत होते, मात्र ती त्यांचा फोन उचलत नव्हती. त्यांच्याशी एकही शब्द बोलायला तयार नव्हती. सोमवारी आठ सप्टेंबरला मध्यरात्री ते पूजाचं बार्शीतलं घर असणारं ससुरे गावात असणाऱ्या घरी गेले. या ठिकाणी त्यांच्यामध्ये नेमकं काय झालं हे अद्यापही तरी समजू शकलेलं नाही. मात्र नऊ सप्टेंबरला पूजा गायकवाडच्या घरापासून काही अंतरावर एक कार सकाळी आढळून आली आणि तिथल्या ते स्थानिकांनी पाहिली. स्थानिकांनी याबाबतची माहिती पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले तेव्हा त्यांना कारमध्ये गोविंद बर्गे यांचा मृतदेह मिळाला. कारचा दरवाजा लॉक करण्यात आला होता. पोलिसांनी कारचा दरवाजा उघडला तेव्हा आतमध्ये ड्रायव्हिंग सीटवर गोविंद बर्गे यांचा मृतदेह सापडला. त्यानंतर डोक्याच्या उजव्या भागात कानशिलात गोळी झाडून घेतली होती गोविंद बर्गे यांनी. या प्रकरणी गोविंद यांचे मेहुणे यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून पूजा देवीदास गायकवाड हिच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतात. आता पोलीस यात काय कारवाई करणार याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या आहेत. मात्र पोलिसांनी नर्तिका पूजा गायकवाड हिला ताब्यात घेतलंय. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा.